जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर काल बाजारात गेलेले आणि बाजार बाजारात ना मला मस्त अशा फ्रेश मिरची दिसल्या, जे की आपण भरून बनवतो, भरली मिरची म्हणतो आपण त्याला. प्रत्येकाच्या घरी बनवायची पद्धती वेगवेगळी असते, जसं की मी वेगळ्या पद्धतीने बनवते, बाकीचे वेगळ्या पद्धतीने बनवत असतील. तर ही रेसिपी आमच्या घरी ना पिढ्यानपिढ्यांपासून चालत आली. म्हणजे माझी आजी आधी ना आजी बनवायची, त्याच्यानंतर मम्मी आणि आता तीच रेसिपी मी बनवते. इतकी जास्त चविष्ट लागते ना मिरची. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करावी. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी सगळ्यात आधी तर मिरच्या स्वच्छ धुवून मी त्यांना ना असं कट्स मारून घेतले. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बिया काढू शकता, पण मी बिया काढलेल्या नाही आहेत, जरा तिखटच छान लागतात. सो आता या मिरच्या आपण बाजूला ठेवूया आणि ह्याच्यासाठी लागणारं सारण बनवून घेऊया. तर सगळ्यात आधी इथे शेंगदाणे मंद आचेवर भाजून ना त्याचं असं सालं काढून कूट करून घेतलं आहे मी. तर ते मी इथे दोन ते तीन चमचे घेणार आहे. तुम्हाला सारण जास्त लागत असेल ना तर तुम्ही जास्त घेतलं तरी देखील चालेल. आणि मी इथे बेसन टाकणार आहे एक चमचा. हे बघा बेसन टाकलं. आता त्याच्यानंतर आपले बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. अगदी थोडीशी हळद नाही टाकली तरी चालेल, पण मी टाकते. माझी आजी जशी बनवायची सेम तसं मी बनवते. अर्धा चमचा गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर अगदी थोडीशी, आणि आमचा घरगुती मसाला मी एक चमचा ॲड करणार आहे. त्याच्यानंतर अगदी अर्धा चमचाभर धने पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर ॲड करणार आहे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. बऱ्याचदा माझ्याकडून ह्या रेसिपीमध्ये मीठच टाकायचं राहून जातं, त्यामुळे अगदी आठवणीने आज टाकते. हे बघा मीठ टाकायचं आणि आधी ना हे आपण हातानेच असं व्यवस्थित चुरून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर देखील टाकूया ह्याच्यामध्ये. हाताने असं मिक्स करायचं आणि मग थोडंसं पाणी टाकून ना ओलसर करायचं, जेणेकरून मिरच्यांमध्ये आपण इझिली भरू शकतो. तर ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला मळून घ्यायचं, जास्त पातळ नाही करायचं आहे. माझी आजी ना अशी ते काय म्हणतात ते खलबत्ते असायचे बघा आधी, असं जमिनीतच ते हे केलेले, त्याच्यात ती शेंगदाण्याचं कूट करायची. तर इतकं च म्हणजे तेल निघायचं अक्षरशः त्याच्यातून आणि पाणी टाकायची पण गरज पडायची नाही. पण आता काय आपण हल्ली मिक्सरवर करतो, त्याच्यामुळे कूट एकदम सुटसुटीत होतं. सो हे बघा ह्या कन्सिस्टन्सीचंच आपल्याला हवं आहे. तर अजून मी काही पाणी जास्त ॲड करणार नाही आहे, एकदम पातळ होतं मग ते मिरचीच्या बाहेर निघतं, त्यामुळे आपल्याला अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. हे बघा तर आता हे रेडी आहे आपल्या मिरचीमध्ये भरायला. आपण भरूया आता मिरचीमध्ये. तर हे बघा, मस्त अशा मिरच्या घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये सारण फील करायचं आहे आपल्याला. बरेच जण काय करतात, मिरचीला मीठ लावून ठेवतात जेणेकरून त्याचा तिखटपणा आहे ना जो कमी होईल, पण मी तसं काही करत नाही. मला अशाच तिखट आवडतात मिरच्या आणि या मिरच्या एवढ्या काही तिखट पण नसतात. मस्त असं दाबून दाबून सारण भरायचं हे बघा. आणि या मिरचीची भजी पण अप्रतिम होते मंडळी. तुम्हाला रेसिपी हवी असेल ना तर मला कमेंट करा, मी नक्की पोस्ट करीन. तर आपण बाकीच्या पण सगळ्या मिरच्यांमध्ये ना असंच भरून घेऊया. हे बघा, इझिली सारण पण भरते आणि बाहेर पण येत नाही. हे बघा, मस्त आपण बेसन वगैरे टाकल्यामुळे ना प्रॉपर असं सारण भरते. हे बघा, बाहेर सुद्धा येत नाहीये. जरा भरलं की मिरचीला प्रेस करायचं जेणेकरून मग सारण आपलं बाहेर नाही येत. हे बघा, हे तुम्ही चपातीसोबत म्हणा, भाकरीसोबत किंवा डाळ भातासोबत सुद्धा तोंडी लावू शकता. मला तसंच डाळ भातासोबतच आवडते ही मिरची खूप जास्त. तर चला आता हिला मस्त फ्राय करून घेऊया. तर मंडळी हे बघा, तर आपला ना पॅन मस्त गरम होऊ द्यायचा आणि एक ते दोन चमचा तेल ॲड करायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि तेल तापलं मस्त की त्याच्यामध्ये ना जिरी मोहरी टाकायची. हे बघा, जिरी मोहरी थोडीशी तडतडली की त्याच्यामध्ये ना अगदी चिमूटभर हिंग ॲड करणार आहे मी. हिंग ॲड केला की त्याच्यामध्ये मी इथे असा जाडसर लसूण ठेचून घेतलाय, तो पण ॲड करायचा आहे. ह्या मिरचीमध्ये ना लसूण जरा जास्त टाकायचा, छान लागतो एकदम. तर हे बघा मंडळी, लसणाचा कलर चेंज झाला ना की आपण ज्या मिरच्या घे भरलेल्या ना त्या ह्याच्यामध्ये अशा ठेवायच्या. बाकीचं सारण देखील टाकूया त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित त्यांना हलवायचं असं. आणि झाकण ठेवून त्यांना ना बा मीडियम टू लो फ्लेमवरच वाफवून घ्यायचं आहे. जास्त काही वेळ लागत नाही. मिरची जरा पलटत राहायची, नाही एका बाजूनेच पटकन लागते. हे बघा, बघू शकता कशी पटकन मिरची आपली रेडी होते. ते एका बाजूने झालेली आहे, आपण पलटून घेऊया. दुसऱ्या बाजूने पण आपण हे करूया. आणि हा लसूण इतका छान लागतो ना मंडळी ह्या मिरचीसोबतचा. तर आता दुसऱ्या बाजूने झाकून ठेवूया आणि पाच मिनिटात रेडी होतील आपल्या ह्या मिरच्या. तर मंडळी मस्त अशी आपली भरली मिरची रेडी आहे. हे बघा, बघू शकता इतकी अप्रतिम दिसते आणि सुगंध तर इतका छान सुटलाय ना घरभर, असं वाटतं आत्ता खाऊ की काय. खरंच म्हणजे माझी आजी बनवायची ना सेम तसा सुगंध सुटलाय. खरंच खूप आठवण येते तिची. तिच्या हाताला जी चव होती ना ती नाही तिच्यासारखं तरी आपण बनवू शकत, पण ठीक आहे, प्रयत्न तरी ॲटलिस्ट तिच्यासारखं बनवण्याचा.
तर मंडळी, अगदी कमी वेळात कमी साहित्यात होणारी आपली अशी चविष्ट भरली मिरची रेडी आहे, जी की माझ्या आजीची रेसिपी आहे. नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुम्ही घरी कोणत्या पद्धतीने बनवता मला कमेंट करून कळवा, मी नक्की त्या पद्धतीने बनवून बघेन. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.